फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आहेत की आम्हाला ओव्हरऑल पूर्ण वेट कमी करायचं आहे, म्हणजे पूर्ण शरीरावरचा फॅट कमी करायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही एक्सरसाइज सांगा. पोटाचा घेर, कमरेवरचा फॅट, मांड्या, हात, म्हणजे पूर्ण बॉडीची तुम्हाला चरबी कमी करायची आहे. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला इथे ना कंटिन्यू मध्ये आपण सगळ्या एक्सरसाइज करणार आहोत. तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत करत असाल तर व्हिडिओ समोर ठेवा आणि कंटिन्यू करा. तर प्रत्येक एक्सरसाइजचं इथे मी 10-10 काउंट करत आहे, तसंच तुम्हाला करायचं आहे. सुरुवातीला आपण वॉर्मअप पासून स्टार्ट करूया. तुम्ही काय करायचंय, वॉर्मअप झाल्यानंतर ज्या काही एक्सरसाइज आहेत त्या तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत सगळ्या एक्सरसाइजचे 30-30 वेळा काउंट करून. आता मी तुम्हाला इथे कंटिन्यू मध्ये सगळ्या एक्सरसाइज दाखवते 10-10 अशा करून काउंट करून. तर तुम्हाला ह्या एक्सरसाइज पूर्ण आठवडाभर करायच्या आहेत. व्हिडिओ समोर ठेवा आणि आठवडाभर कंटिन्यू करा. 3-3 सेट मारायचे आहेत 30-30 वेळा काउंट करून. आणि मला 8 दिवसानंतर तुमचा रिझल्ट सांगा की तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये काय फरक दिसला. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. तर सगळ्यात पहिले इथे जॉगिंग करायचंय, हळूहळू करायचंय, पूर्ण 1 मिनिट जॉगिंग करून घ्या. थोडा स्पीड वाढवायचा आहे. त्यानंतर रिलॅक्स व्हायचंय. इथे दोन्ही हात कमरेवरती, श्वास घेतली मानवरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता आपल्याला मान खाली आपल्या उजव्या साईडला. 1 2 3, नवीनच करताय तर हळू करा. 4 5 6 7 8 9 10. त्यानंतर इथे दोन्ही हात आपल्याला शोल्डरवरती ठेवायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्यानंतर दोन्ही हात वरती वरती, बोटं तुम्हाला असे आतमध्ये स्ट्रेच करत राहायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्यानंतर हात खाली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्यानंतर दोन्ही हात कमरेवरती, हिपला रोटेट करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Reverse. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. त्यानंतर दोन्ही हात गुडघ्यांवरती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Reverse. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. त्यानंतर हँड रोटेशन, दोन्ही हात समोर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Reverse. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. दोन्ही हात मांड्यांवरती, आपल्या शोल्डर रोटेट करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Reverse. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. त्यानंतर दोन्ही हात कमरेवरती, पाठीमागे पाय किक करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दोन्ही हात समोर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दोन्ही पायांमध्ये थोडं गॅप ठेवायचं आहे, 3 फुट एवढं. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता ह्या ज्या वॉर्मअप आपण पाहिल्या त्या सगळ्या तुम्हाला करून घ्यायच्या. आता इथे आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करणार आहोत. नंतर इथे काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप, उजवा हात वरती. 1, हात चेंज. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. 3 set मारा, 30 काउंट करून. आता इथे नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात आपल्याला समोर ठेवायचे आहेत. पाय स्टार्ट, पाय वरती उचलणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 असं पूर्ण 30 वेळा काउंट करायचं. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे, जम्पिंगचे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. त्यानंतर नेक्स्ट पाय पुढे घेऊन यायचं, उजवा 1, 2, नंतर डावा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स व्हायचंय. 3 सेट मारायचे, 30 वेळा काउंट करूनच. 30. आता इथे आपल्याला स्किपिंग करायचंय. दोन्ही हात असे ठेवायचे, असं समजायचंय की दोरी आपण स्किप उडवतो आहे वरती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax.
त्यानंतर इथे आपण नेक्स्ट पाहणार आहोत. दोन्ही हात इथे समोर ठेवायचे, उजवा पाय साईडला घेऊन जायचा आहे, हात ओपन करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्यानंतर डावा पाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 30 वेळा काउंट करून 3 सेट मारा. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आपल्याला इथे समोर ठेवायचं, हात पाठीमागे घेऊन जायचं, उजवा पाय साईडला, डाव्या साईडला क्रॉस घेऊन जायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. असं तुम्हाला 3 सेट मारायचे आहे. 30 वेळा काउंट करून 3 सेट. आता नेक्स्ट पाहूया. डावा हात कमरेवरती, उजवा हात इथे फोल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हात चेंज करायचे, डावा हात फोल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 3 सेट मारायचे, 30 वेळा काउंट करू. नेक्स्ट पाहूया. दोन्ही हात समोर इथे ठेवायचे आहे, तोंडावाटे श्वास सोडत राहा, बॉडी थकणार नाहीये. स्टार्ट. 1 2 3 4 5. हळूहळू स्पीड वाढवायचं. 6 7 8 9 10. 30 वेळा काउंट करायचे किंवा 20 वेळा केलं तरीही चालेल. फास्ट करायचे, थोडं स्पीड वाढवा अँड रिलॅक्स. त्यानंतर इथे नेक्स्ट पाहूया. काय करायचंय, डावा हात कमरेवरती ठेवायचा, उजवा हात असा सरळ ठेवायचा आणि फक्त तुम्हाला पायवरती उचलायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हात change. Start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. 30 वेळा काउंट करा फ्रेंड्स आणि मला 8 दिवसात रिझल्ट सांगा. प्रत्येक सगळ्या एक्सरसाइज करा, एकही एक्सरसाइज स्किप करायची नाही. खूप जास्त वय आहे, जम्पिंग जॅक करता येत नसेल, ज्या आपण उड्या मारल्या त्या स्किप केला तरीही चालेल. इथे आपण शेवटला एक्सरसाइज पाहणार आहोत, जी शेवटची आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला इथे तुमच्या कमरेवरती, पाठीवरती जास्त प्रेशर येऊ नये म्हणून त्यासाठी सुद्धा एक्सरसाइज दाखवणार आहे, ज्यामुळे तुम्हाला पाठीला आणि कमरेला आराम मिळणार आहे. तर ते दोन्ही हात आपल्याला समोर ठेवायचे, पायवरती उचलायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं तुम्हाला पूर्ण 20 वेळा किंवा 30 वेळा काउंट करायचे, 3 सेट मारायचे. यामुळे हाताची सुद्धा मुवमेंट होणार आहे, पोटावरचा फॅट, मांड्यांवरची जी काही चरबी आहे ती कमी होणार आहे. नक्की करा. आता इथे शेवटला कंबर आणि पाठ दुखू नये म्हणून तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पाय एकत्र ठेवायचे, थोडंसं गॅप ठेवला तरी चालेल, पाठीमागे अंगठा पुढे ठेवायचं, पूर्ण बोटं तुमच्या कमरेला घट्ट पकडायचे आणि श्वास घ्यायचा, हळूहळू श्वास सोडत पाठीमागे.
आणि इथे होल्ड होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि आरामशीर रिलॅक्स. असं करायचंय, 4 किंवा 5 वेळा करा. थोडं कमरेला आणि पाठीला आराम मिळणार आहे. बघा फ्रेंड्स, खूप छान एक्सरसाइज आहे, आरामशीर करू शकता. मी इथे फास्ट केलेत कारण मला सवय आहे. जर बॉडीला सवय असेल तर फास्टच करा. पूर्ण 8 दिवसात ना पूर्ण शरीरावरची चरबी कमी व्हायला लागेल, पूर्ण घाम येईल तुम्हाला. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज व्हिडिओमध्ये. धन्यवाद.